पशुधन विकास अधिकारी या पदासाठीच्या दोन हजार सातशे पंच्याण्णव जागांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, एम पी एस सी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आजच ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया एकोणतीस तारखेपासून सुरू होत आहे. विस्तारित जाहिरात, शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर एकूण पदे कशा पद्धतीने विभागली गेली आहेत याची माहिती पाहूयात. जाहिरात क्रमांक अठ्ठ्याऐंशी दोन हजार पंचवीस एम पी एस सीमार्फत पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या कृषी आणि पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाकडून प्राप्त मागणी पत्रकाच्या अनुषंगाने पशुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ या संवर्गातील पदभरतीकरता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. उपलब्ध पदसंख्या एकूण दोन हजार सातशे पंच्याण्णव. पाहू शकता, रिक्त जागा ज्या आहेत यानुसार चेक केले जाऊ शकतात. एकूण पदे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती, भटक्या जमातींसाठीच्या, त्याचबरोबर इतर मागास प्रवर्ग S C B C, E W S, त्याचबरोबर ज्या खुल्या प्रवर्गासाठीच्या जागा आहेत अशा एकूण जागा इथे चेक केल्या जाऊ शकतात. यानंतर सर्वसाधारण महिला, खेळाडू आणि अनाथ आणि दिव्यांगांसाठीच्या ज्या राखीव जागा आहेत याची माहितीसुद्धा इथे चेक केली जाऊ शकते. यामध्ये पाहू शकता, अर्ज सादर करण्याचा कालावधी सुरू होत आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस दोन वाजल्यापासून. ते पाहू शकता, शेवटची तारीख असेल एकोण एकोणीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. याचबरोबर पाहू शकता, परीक्षा जी आहे परीक्षेचा कालावधी हा नंतर त्याद्वारे कळवला जाईल, पुढे परीक्षेची तारीख कळवली जाईल. या पद्धतीने सौ एक एकोणतीस एप्रिल ते एकोणीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान या भरती परीक्षेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. लिंक उपलब्ध करून दिली जाईल एकोण एकोणतीस तारखेपासून. दोन हजार सातशे पंच्याण्णव जागा. आता यासाठी वयाची पात्रता आणि शैक्षणिक का पात्रता काय काय आहे याची विस्तारित माहिती आपण पाहूयात. तर यामध्ये पाहू शकता, शैक्षणिक पात्रता आणि वयाची पात्रता ही डिटेलमध्ये जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, वेतन श्रेणी आहे पहिल्यांदा एस वीस पाहू शकता, एस वीस वेतन श्रेणी आहे छप्पन्न शंभर ते एक सत्याहत्तर पाचशे अधिक नियमानुसार देयभत्ते. यामध्ये वयोमर्यादा जी आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारांचं वय कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त अडतीस, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंतची सूट आहे. यामध्ये अराखीव त्रेचाळीस. त्याचबरोबर पाहू शकता, यामध्ये प्रत्येक माजी सैनिकांसाठी तीन वर्ष प्लस सूट आणि दिव्यांग उमेदवार प्रवर्गासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट जाहीर करण्यात आली आहे. शैक्षणिक अर्हता पाहू शकता, शैक्षणिक पात्रता यामध्ये विस्तारित पद्धतीने दर्शवण्यात आली आहे. Possess bachelor's degree in veterinary science of veterinary science आणि ॲनिमल हजबंडरी. पाहू शकता, भारतीय पशुवैद्यकीय परिषद अधिनियम एक एक एकशे अठ्ठ्याण्णव चारच्या पहिल्या व दुसऱ्या अनुसूचीनुसार भारतीय विद्यापीठ किंवा पशुवैद्यकीय संस्था यांचे मान्य मान्यताप्राप्त पशुवैद्यकीय अर्हता आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता गणण्याचा दिनांक जो आहे प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक असेल. त्याचबरोबर राज्य पशुवैद्यक परिषदे यामध्ये पाहू शकता भारतीय पशुवैद्यक परिषद कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशीनुसार नोंदणी असणे आवश्यक असून नोंदणी क्रमांक अर्जामध्ये नमूद करणे अनिवार्य आहे. पाहू शकता ही सुद्धा महत्त्वाची माहिती आहे अर्ज करण्यासाठीची. त्याचबरोबर कर्तव्य आणि जबाबदाऱ्या या ठिकाणी दर्शवण्यात आल्या आहेत. निवड प्रक्रिया कशी असेल तर पा माहिती असेल तुम्हाला जी एम पी एस सीची जी निवड प्रक्रिया आहे, पूर्वपरीक्षा, त्यानंतर मुख्य परीक्षा, मुलाखत या पद्धतीने निवड प्रक्रिया जी आहे राबवली जाईल. चाळणी परीक्षा पहिल्यांदा होईल. तर यासाठी अर्ज करण्याची जी सुविधा आहे एकोणतीस एप्रिलपासून सुरू होईल. यामध्ये कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, तुम्हाला तुमचे जे कागदपत्र आहे, डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे आहेत याची विस्तारित माहिती दर्शवण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. प्रवेश शुल्क पाहू शकता, अर्ज शुल्क अराखीवसाठी तीनशे चौऱ्याण्णव आणि मागासवर्गीयांसाठी दोनशे चौऱ्याण्णव याबरोबर परीक्षा शुल्क आहे. ऑनलाईन पद्धतीने मी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जे परीक्षा शुल्क आहे हे भरू शकता आणि यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. विस्तारित पद्धतीने ही जाहिरात उपलब्ध आहे. अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकण्यात आली आहे. पाहू शकता दोन हजार सातशे पंच्याण्णव जागांसाठीची मेगा भरती पशुधन विकास अधिकारी या पदासाठी जे इच्छुक आणि पात्र उमेदवार आहेत ते प्रवर्गानुसार त्यांच्या अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने अर्जासाठीची लिंक एकोणतीस एप्रिलपासून सुरू होणार आहे. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे हे सुद्धा विस्तारित पद्धतीने आपण त्यानंतर जाणून घेणार आहोत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स येण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.